कंदकूस सड आणि ह्याच्यासाठी आपल्याला वापरायचं आहे कार्गोसिल एकरी 2 लिटर ह्या प्रमाणामध्ये. असं बऱ्याच ठिकाणी आपल्याला जर पुंग्यात सड किंवा गाभीमर दिसत असते तर शेतकरी मित्रांनी याचं लक्ष घेणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला काय होते की पानावर ह्याचा पिंगटपणा दिसतो, पिवळसरपणा दिसतो आणि ह्या ज्यावेळेस आपण फुटवा काढतो उपसून त्यावेळेस हा सडलेला पुन्हा नासकट वास येतो, घाण वास येतो आणि अशा अवस्थेमध्ये आपण याच्याकडं लक्ष देणंही महत्त्वाचं आहे. सुरुवातीला हा फुटवा जो असतो पानावरती असा तुम्हाला करपा असल्यासारखा दिसतो आणि कालांतराने होते काय की ह्याला जी आपल्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तेही तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत देणं. आता याच्यामध्ये मुळाची जी संख्या आहे ही मूळकूच भरपूर प्रमाणामध्ये झालेली आहे आता याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता हे आपण उकरून दाखवतो की ह्याच्यामध्ये हा जो पूर्ण बुंदा जो आहे हे सड लागलेला आहे आणि या फुटव्या अवस्थेला जी सड लागलेली आहे तर आता याचा साईडचा जो हा जो निघालेला बारीक कोवळा कोंब आहे हा अतिपाऊस होण्यामुळं आपल्या शेतामध्ये सडीचं प्रमाण वाढत आहे आणि हा जो बुंदा आहे या बुंद्यामध्ये जे आपल्याला किंवा आपण याला मातृकंद किंवा बंडा असं म्हणतो, हे अशा पद्धतीने याला सडीचं प्रमाण वाढत जातं आणि कालांतराने ह्याच्यामध्ये सडीचा जो आपल्याला फुटवा जो असतो हा कंद पूर्ण खाल्ला जातो आणि हा पूर्ण नासून गेल्यामुळं आपलं नुकसान होत असते. तर तुम्ही याची दक्षता घ्या आणि आता याला ह्या साईडचे ह्या साईडने याला ड्रिचिंग करणं महत्त्वाचं आहे आणि या पण बाजूला करणं महत्त्वाचं तेवढंच आहे. तरी धन्यवाद मित्रांनो, तुम्ही लक्षपूर्वक माहिती दिली, ऐकल्याबद्दल. आम्ही दिलेल्या माहितीचा तुम्ही फॉलोअप घेत चला आणि आपलं नुकसान टाळत चला.